मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, बीएमसी मुर्दाबाद, अरे बीएमसी मुर्दाबाद, वॉर्ड ऑफिसर मुर्दाबाद, वॉर्ड ऑफिसर मुर्दाबाद, बीएमसी मुर्दाबाद, अरे बीएमसी मुर्दाबाद. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. वॉर्ड ऑफिसर होश में आओ, होश में आओ, होश में आओ. वॉर्ड ऑफिसर होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
वॉर्ड ऑफिसर होश में आओ, होश में आओ, होश में आओ. वॉर्ड ऑफिसर होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, संघर्ष करो. बाळासाहेब आंबेडकर, संघर्ष करो.
अरे या बीएमसी वाला ऑफिसरचं करायचं काय? अरे या बीएमसी वाला ऑफिसरचं करायचं काय? बीएमसी वाला ऑफिसरचं करायचं काय? अरे बीएमसी वाला ऑफिसरचा धिक्कार असो. अरे बीएमसी वाला ऑफिसरचा धिक्कार असो. अरे बीएमसी ऑफिसर तुझ्यासाठी एक चिप्पू चिप्पट. अरे लक्षात घे, ये बाहेर खिडकीचा आणि बस झोपडपट्टीची अवस्था. अरे या बीएमसी ऑफिसरचा धिक्कार असो. अरे या बीएमसी ऑफिसरचा धिक्कार.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे होश में आओ, होश में आओ. होश में आओ, होश में आओ.
नमस्कार, आपण पाहता प्रभावशाली न्यूज. तर आज आपण बघताय की चेंबूर एम वॉर्ड इथे आज वंचित बहुजन आघाडी यांचा चिपाट मोर्चा एकत्रित इथे आलेला आहे आणि काय विषय आहेत आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकत्रित आपण बघताय की इथे मोठ्या संख्येत इथे लोक जमलेले आहेत. थोडक्यात आपण जाणून घेतो एकत्रित इथे का जमलेले आहेत, काय कारण आहे, का जमलेले आहेत?
बीएमसी वॉर्ड ऑफिसरचं करायचं काय?
आम्ही जमलो तर आम्हाला पाण्याची सोय नाही, आम्हाला बाथरूमची सोय नाही. आमचं एकदम हे केलेलं आहे त्यांनी, हे येतेच, काहीच आमच्याकडं लक्षच नाही त्यांचं.
बाथरूम नाहीये का तिकडे?
बाथरूम नाही, बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही. पाणी एवढं घाण येतंय, एक टायमाला पाणी येतंय, कचरा असतो, सारा रोड फुटलेला असतो, माणसाला येता येत नाही, जाता येत नाही.
छत्रपती शिवाजी.
आमचं तीच समस्या आहे पाण्याची. पाणी नाही आम्हाला, रस्ता नाही उतरायला. आता अर्धी झोपडपट्टी तुटली आणि बंद तोडली. आता म्हणतात आम्ही वागायचं कुठनं? हा, आम्हाला शिडी बनवून पाहिजे, आम्हाला संडासाची सोय पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे.
रस्ता बनवून पाहिजे आम्हाला, रस्ता बनवून पाहिजे, शिड्या बनवून पाहिजे. जर आमचा घर नाही तोडत तर आम्हाला रस्ता बनवून पाहिजे आणि बाथरूम बनवून पाहिजे.
नहीं तो कुर्सी खाली करो. अरे वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आपल्यासोबत काय विषय आज तुम्ही सर्व इथे जमलात?
ॲक्च्युली गेल्या 3 वर्षापासून चेंबूर रंगाई कॉलनीमध्ये काही शौचालय ते सगळे बंद अवस्थेमध्ये आहेत.
वंचित बहुजन आघाडीचा.
त्याचं रिपेअरिंगचं काम 3 वर्ष झालेलं आहे. 3 वर्षापासून बीएमसीने कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलेलं आहे, तो काम करणारा कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी नाही.
अरे मूलभूत सुविधा आमच्या म्हणतोय देत नाही.
व्यवहार करतोय की ते 3 वर्षापासून जे शौचालय बंद आहे ते चालू केलं पाहिजे. कारण तुम्ही जर त्या ठिकाणी बघितलं तर जवळजवळ 1000 लोकांची वस्ती आहे, म्हणजे जवळजवळ 2-2.5 हजार लोक त्या ठिकाणी राहतात. त्या 2-2.5 हजार लोकांसाठी शौचालय नसल्या कारणाने त्यांचे एवढे प्रॉब्लेम्स होत आहेत. बीएमसीला आम्ही लेटर दिल्यानंतर पण बीएमसी लक्ष घालत नाही. बीएमसी आम्हाला उडवडीचे उत्तर देत आहे की 2 महिन्यामध्ये काम होणार आहे, 3 महिन्यामध्ये काम होणार आहे, टेंडर निघणार. 5,000च्या आसपास वोटिंग त्यांना ह्या इलेक्शनला झालेलं आहे. मग एवढा मोठा जर मतदार त्यांचा असेल तर त्यांनी 100% त्या गोष्टीकडे आणि त्या विभागाकडे लक्ष द्यायला पाहिजे, परंतु ते लक्ष देताना दिसत नाही. त्यांना 71चे प्रोग्राम दिसतात, 71चे रोड दिसतात, 71चे शौचालय दिसतात, परंतु लोखंडे मार्ग झोपडपट्टीतले, दलित वस्तीतले वंचित लोक राहतात, त्या विभागामध्ये मात्र त्यांना कोण दिसत नाही. हे आम्हाला खूप खदखदीने वाटतंय. आणि आज लोकांचा तोच रोष आहे की जी लोक आमच्याकडे लक्ष देत नाही, येत्या इलेक्शनला आम्ही तुमच्याकडे लक्ष देणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण लोकांना आता त्यांचा सक्षम पर्याय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मिळालेला आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी नगर परिषदेमध्ये, महानगरपालिकेमध्ये वंचितचे नगरसेवक खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून आणणार आहे.
काही लोक आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेतो. एकंदरीत मोठ्या संख्येत आपण इथे जमला, प्रश्न सुटत नाहीयेत, प्रश्न कुठे मार्गी लागत नाही, लोकांमध्ये आक्रोश दिसतोय, कोण जबाबदार आहे?
भाऊ, एक मिनिट, एक मिनिट.
याला सर्वस्वी जबाबदार जे मंत्रालयात याच्यामध्ये जे विधानसभेत बसलेले आहेत ते सर्वस्वी जबाबदार, सर्व राजकारणी जबाबदार आहेत. कारण यांना जेव्हा जेव्हा फक्त इलेक्शन असेल त्यावेळेस फक्त हे लोक लोकांना फक्त आश्वासन आणि त्यानंतर जेव्हा हे नगरसेवक किंवा आमदार खासदार होतात त्यांच्याकडे वळूनही पाहत नाही. तर हे 100% याला हो, 100% या भूलतापा देतात.
लोकांना भूलथापा देतात का असं तुमचं?
आणि आतापर्यंत आपण बघत आला 70-80 वर्षापासून फक्त भूलतापाच देत आल्यात. या साधारण जनतेच्या, वंचित जनताच्या कुठल्याही प्रश्नांवर ही लोक लक्ष देत नाही.
पण नक्की हे कोणाचे आहेत, जनतेचे आहेत का स्वतःचे आहेत असं जनता विचारते?
हे कुणाचेही नाही आहेत, हे फक्त आणि फक्त स्वतःचे आहेत आणि यांना फक्त आणि फक्त पैसा पाहिजे. यांना राजकारण झालं की त्याच्यावर जो मलिदा मिळत असतो, ज्यांना राजकारणानंतर जो टेंडर मिळतो त्या टेंडरचे जे पर्सेंटेज आहेत ते पर्सेंटेज खाण्याचं काम हे लोक करत आहेत. आणि आता आम्हाला शंका आहे की यामधले जे बीएमसी ऑफिसर आहेत ते देखील याच्यात मिक्स झालेले आहेत का, आम्हाला आता शंका आहे. त्यामुळेच या वंचित समाजावर ही लोक लक्ष देत नाहीये.
एकंदरीत असंही बोललं जात आहे, हा, असंही बोललं जात आहे की विकास होतोय, विकास होतोय, पण विकास आहे का?
राजगुरू भाऊ, या ना.
विकासाला शोधतायत लोक असं बोलतायत.
विकास फक्त गुवाहाटीमध्ये झाला, याच्या व्यतिरिक्त विकास कुठेही झालेला नाहीये. जर झाला असेल तर तो बीजेपीच्या ऑफिसमध्ये झाला, जर झाला असेल तर तो काँग्रेसच्या हेड ऑफिसमध्ये झाला. याच्या व्यतिरिक्त वंचितांमध्ये कुठलाही विकास झालेला नाही. आजही जो समाज आहे हजारो वर्षापासून जो समाज साधा बाथरूमला देखील त्यांना जागा मिळत नाहीये. आजही तीच परिस्थिती आहे. आपण 21व्या शतकात फक्त बोलतोय, परंतु ज्या जनसुविधा आहेत ह्या 21व्या शतकातल्या नसून 1500 वर्षापूर्वीच्या सुविधा आहेत.
राजगुरुजी, एवढे लोक इथे प्रचंड आलेले आहेत, लोकांना अशा प्रकारे आंदोलन करावे लागतात. निवडणुकी येतात तेव्हा आश्वासन मोठे मोठे दिले जातात असं लोक बोलतात, पण निवडणूक झाल्यानंतर कोणच दिसत नाही. लोकांचा आक्रोश असतो, लोक शोध दिलेलं असतं, त्यांना शोधावं लागतं, ही जनतेवरती येते. आणि आता बाथरूम नाहीये, अनेक अशा गोष्टी आहेत, मग याला सर्वस्वी जबाबदार?
सर्वस्वी जबाबदार खऱ्या अर्थाने ते मतदार आहेत जे पैसे घेऊन स्वतःचं मत विकतात आणि ऐन निवडणुकीच्या वेळेस काही राजकारणी मंडळी त्यांना पैशाचं आमिष देतं आणि त्या आमिष आणि त्या भूलतापावर ते भुलले जातात आणि त्याच्यानंतरची जी परिस्थिती येते, जे महाराष्ट्र हे बीएमसीचं प्रशासन जे आहे, महानगरपालिका ही जबाबदार आहे, कारण यांच्यावरती आता सध्या कोणाचा अंकुश नाहीये. यांचे सीओ नेमलेले आहेत, हे कोणाला भेटत नाही. वॉर्ड ऑफिसरला भेटण्यासाठी जनतेला वेळ मागावा लागतो, तो वॉर्ड ऑफिसर त्यांना भेटत नाही, त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत नाही. अशा अनेक समस्या आम्ही घेऊन आलेलो आहे.
जनतेचे हे प्रतिनिधी आहेत, जनतेचे सेवक आहेत का जनता त्यांच्याकडे आज ज्या प्रकारे त्रस्त होऊन आपले न्याय मागते, नक्की हे आहे कोणाचे?
नक्कीच तुम्ही खूप चांगला मुद्दा मांडला. आपण ज्यावेळेस एक प्रतिनिधी निवडून देतो, त्याला कोणत्याही पद्धतीने न्याय मिळत नाही. वारंवार यांच्याशी झगडून पण हे लोक कामं करत नाही. हे सांगतात पण 84 करोडचा बजेट ज्या वेळेस येतो महानगरपालिकेचा, मग तो फंड जातो कुठे?
निवडणूक आता येऊन ठेपलेल्या आहेत, परत पुन्हा लोकांना तेच गोष्टी ऐकायला भेटतील, तेच विकास कामाच्या बद्दल सांगितलं जाईल, अनेक गोष्टी सांगितल्या जातील, पण आता ही वेळ समोरासमोर दिसते, लोकांना न्याय मागावा लागतोय, रस्त्यावर उतरावं लागतोय, परत तीच वेळ उद्भवेल का?
हे बघा, वंचित बहुजन आघाडी सोबत जर जनता आली आणि वंचित बहुजन आघाडी सोबत आम्ही नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न करतोय लोकांना.